खुर्द भूतपाडे येथील शेतकऱ्यांना पीक कर्ज, रेशन कार्ड, जातीचे दाखले, घरकुल, रेशन कार्ड ऑनलाईन मूलभूत समस्यांबाबत लोकशाही धडक मोर्चाने दिला अल्टिमेटम. पीक कर्जासाठी शेतकरी संघटनांचा एल्गार, मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची मागणी.
कर्ज भरल्यानंतर मग शेतकरी काय करतात, सिव्हिल क्लिअर करण्यासाठी बायकोचं सोनं असेल ते गहाण ठेवतात किंवा मोडून टाकतात, सावकाराकडनं व्याजाचे पैसे घेतात किंवा जमीन गहाण ठेवतात आणि हा पैसा जमा करून ते सिव्हिल क्लिअर करतात. मग सिव्हिल क्लिअर केल्यानंतर काय होतं, सिव्हिल क्लिअर केल्यानंतर काय होतं, मग जेव्हा ते बँकेत जातात ना, बँकेचे अधिकारी सांगतात की बा तुम्ही आता एक काम करा, कर्जाची फाईल क्लिअर करून आणा. मग ते फॉर्म वगैरे भरून जवळजवळ त्या फाईलला त्यांना 20-25 रुपये जवळजवळ खर्च येतो साहेब. मग ते पूर्ण फाईल क्लिअर झाल्यानंतर परत ते शेतकरी त्या अधिकाऱ्यांच्या दाराशी जातात बँकेमध्ये. मग त्यावेळेस अधिकारी सांगतात की आज या उद्या या, असं करून शेवटी मग जेव्हा आक्रमक होतात शेतकरी तेव्हा ते सांगतात की तुम्हाला कर्ज मिळणार नाही कारण तुमचं OTS मध्ये झालेलं आहे. मग जर एकीकडे मुख्यमंत्री साहेब सांगतात की बाई शेतकऱ्यांना कर्ज दिलं पाहिजे, अडवणूक करू नका, मग अशा बँकेवर कारवाई केली पाहिजे साहेब. तुम्ही या तालुक्याच नव्हे तर 8 तालुक्याची तुम्ही
मालेगाव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतरही शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळवण्यासाठी बँकांकडून अडवणूक केली जात असल्याचा आरोप करत लोकशाही धडक मोर्चाने मालेगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. बँकांचे अधिकारी सिव्हिल क्लिअर करण्याची अट घालतात, यासाठी शेतकरी सावकारांकडून कर्ज घेतात किंवा सोने गहाण ठेवतात. त्यानंतरही कर्ज मिळेल या आशेने कर्ज फाईल बनवण्यासाठी 10 ते 15 हजार रुपये खर्च करतात, मात्र कर्ज मंजूर होत नाही. हा शेतकऱ्यांवर मोठा अन्याय असून मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी होत नसल्याचे लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखर बाळासाहेब पगार, नाशिक जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ जाधव, नेते कृष्णाभाऊ दुधेकर आणि निलेश बापू मोनवणे यांनी निवेदनात म्हटले आहे. शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या मागणीसोबतच निमगाव भूतपाडे, येसगाव, भुईगव्हाण, मधुरपाडे, साकोरी, मळगाव, निमगुले येथील वंचित नागरिकांना जातीचे दाखले, रेशन कार्ड आणि घरकुल मंजूर करण्याची मागणीही करण्यात आली आहे. या मागण्या मान्य न झाल्यास दिनांक 1 सप्टेंबर 2025 पासून आमरण उपोषणाला सुरुवात होईल. या सर्व परिस्थितीची जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशाराही संघटनेने दिला आहे.
आज आम्ही सन्मान्य अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे जे प्रमुख प्रश्न आहे, आमच्या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळावं त्या संदर्भात, तसेच जो पीक कर्जाने या ज्या अडीअडचणी येत असतात, ज्या काही समस्या उद्भवत असतात, त्याला जो शेतकरी राजा सामोरा जात असतो, हे सर्व सुरळीत व्हावं, हा महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर सर्वसामान्य माणसांना रेशन कार्ड मिळावं, ते रेशन कार्डसाठी सुद्धा जो त्रास होतो ते कमी होऊन लोकांना त्या सुलभ कसं करता येईल याबद्दल हे आंदोलन आहे. जातीचे दाखले मिळण्यासाठी आज लोकांचे जे घरकुल आहेत, घरकुल टाकून 2-2 वर्ष झालेली आहे तरी सुद्धा लोकांना अजून घरकुल मिळाले नाही. ज्यांचे घरकुल यादीमध्ये नाव आलेले आहे त्यांना अजून पैसा उपलब्ध झालेला नाही, त्यांचे अजून काम सुरू झालेलं नाही. ही आमची अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना मागणी आहे. आणि जे रेशन कार्ड आम्हाला या लोकांना दिलेले आहे ते ऑनलाईन अजून झालेले नाही, या संदर्भात आमचे आंदोलन आहे. सन्माननीय आमचे शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वात हे जे आंदोलन आहे याबद्दल सविस्तर शेखरदादा सांगतीलच आणि बोलतीलच, परंतु अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना आमची विनंती आहे की साहेब आपण आमच्या या मागण्या वेळीच पूर्ण करा. जय जय.
मालेगाव तालुक्यातील जे शेतकरी बांधव आहेत या शेतकरी बांधवांना पीक कर्ज मिळावं यासाठी आज आमचं आंदोलन आहे. ज्या पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी सांगितले की कुठल्याही शेतकऱ्यांना जर कधी अडवणूक केली जात असेल, त्यांना जर एखादी बँक आणि अधिकारी जर कधी कर्ज देत नसेल तर त्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा असं देखील मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं. परंतु आज शेतकऱ्यांची एवढी अडवणूक होते, शेतकऱ्यांना पहिले सांगतात की तुम्ही सिव्हिल क्लिअर करा. मग शेतकरी सिव्हिल क्लिअर करण्यासाठी काय करतो, आपल्या बायकोचे सोनं नाणं गहाण ठेवतो किंवा मोडून टाकतो, सावकाराकडनं व्याजाचे पैसे घेतो, उसनवार पैसे घेतो आणि ते पैसे घेतल्यानंतर ते सिव्हिल क्लिअर करतात. आणि सिव्हिल क्लिअर केल्यानंतर जेव्हा ते बँकेत कर्ज घेण्यासाठी जातात तेव्हा बँकेचे अधिकारी सांगतात की तुम्ही पहिले आता जाऊन ही कर्जाची फाईल क्लिअर करा. आणि त्यावेळेस शेतकरी बांधव ही कर्जाची फाईल क्लिअर करण्यासाठी 10 ते 15 हजार रुपये त्यांना खर्च करावा लागतो. आणि एवढे 10-15 हजार रुपये खर्च करून आणि ज्यावेळेस तो शेतकरी बांधव बँकेमध्ये कर्ज घेण्यासाठी जातो त्यावेळेस मात्र अधिकारी सांगतात की तुम्हाला कर्ज मिळणार नाही. म्हणून आमची शासन आणि प्रशासनाकडे मागणी आहे की अशा शेतकऱ्यांची अडवणूक न करता त्यांना पीक कर्ज देण्यात यावे. शेतकरी वाचला तरच हे राज्य वाचेल. आणि एकीकडे फडणवीस साहेब सांगतात की शेतकऱ्यांचा आणि छत्रपतींच्या महाराजांच्या आशीर्वादाने चालणारे शासन आहे आणि एकीकडे आज शेतकरी बांधवांना कर्ज मिळवण्यासाठी दारोदार भटकावं लागत आहे. म्हणून आमची अपर जिल्हाधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की जर तुम्ही लवकरात लवकर विचार केला नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन छेडू. तसेच मालेगाव तालुक्यातील भूतपाडे, निमगाव, मेहुणे, भुईगव्हाण, मथुरपाडे, आजोंद, मळगाव, निमगुले असे जे काही गाव आहेत या गावातील नागरिकांना रेशन कार्ड नाही, जातीचे दाखले नाहीत. ज्या लोकांकडे जातीचे रेशन कार्ड आहेत परंतु ते ऑनलाईन नाही, त्यांना अन्नधान्य मिळत नाही. अशा नागरिकांना अन्नधान्य मिळालं पाहिजे, त्यांचं रेशन कार्ड ऑनलाईन करून मिळालं पाहिजे. त्याच्यानंतर जे देश स्वतंत्र होऊन आज 78-79 वर्ष होत आले, आजही असे काही लोक आहेत की त्यांना अजून घरकुल मिळाले नाही आणि आज त्या लोकांना घरकुल मंजूर झाल्यानंतर त्यांना जागेअभावी ते घरकुल नाकारण्यात येतं किंवा त्यांना मंजुरी मिळत नाही. म्हणून आमची शासनाकडे मागणी आहे की ज्या लोकांना आजपर्यंत घरकुल मिळालं नाही, ज्यांना आज घरकुल मंजूर झालेलं आहे, अशा नागरिकांना तुम्ही जागा उपलब्ध करून दिलं पाहिजे. ही जबाबदारी ग्रामपंचायत, गट विकास अधिकारी आणि CO
सरांची असते, यांनी मिळून एक बैठक घेण्यात यावी आणि या गावातील नागरिकांना घरपोच रेशन कार्ड, जातीचे दाखले आणि घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून द्यावा. त्याच्यासाठी आज लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत आहोत. या आंदोलनामध्ये लोकशाही धडक मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष असतील, आमचे तालुका अध्यक्ष कृष्ण मामा दुधेकर असतील, युवराज मोरे असतील, तसेच आमचे तालुक्याचे ज्यांनी सतत 3 दिवस आमरण उपोषण केले असे तालुक्याचे नेते लोकशाही धडक मोर्चाचे समर्थक नीरज बापू सोनवणे यांनी देखील आज या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. आणि आज आमचे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल ज्यांनी आमची आंदोलनाची दखल घेतली, पोलीस प्रशासन असेल, यांनी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि लवकरात लवकर जर न्याय मिळाला नाही तर माझ्या मताने काय तारीख दिली आपण 1 सप्टेंबर म्हणजे 1/9/2025 पासून अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा मी लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.